गगनबावडा ST आगाराला 5 नवीन बसगाड्या मिळाल्या. या गाड्यांचं लोकार्पण आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं की गगनबावडा येथील आगार आणि ST स्टँडचं देखील नूतनीकरण लवकरच केलं जाईल. प्रवाशांना राहण्याची सोय आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. आमदार फंडातून तालुक्यात विविध ठिकाणी बस स्टॉप देखील मंजूर करून दिले जातील. पर्यटन दृष्ट्या गगनबावडा तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं आमदार नरके यांनी सांगितलं.
गगनबावडा ST आगाराला 5 नवीन बस गाड्या मिळाल्या. या गाड्यांचं लोकार्पण आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं की गगनबावडा येथील आगार आणि ST स्टँडचं देखील नूतनीकरणच लवकर केले जाईल. प्रवाशांना राहण्याची सोय आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. आमदार फंडातून तालुक्यात विविध ठिकाणी बस स्टॉप देखील मंजूर करून दिले जातील. पर्यटनदृष्ट्या गगनबावडा तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. त्या दृष्टीने आराखडा तयार झाला असून गगनबावडा तालुक्यात रोजगार निर्मिती करणे, येथील लोकांचे उत्पन्न वाढवणे हे माझं प्रमुख उद्दिष्ट आहे. आता सध्या 5 गाड्यांचं लोकार्पण झालं आणि आणखीन 5 गाड्या मिळणार आहेत. गारिवडे येथील दवाखान्याचं लोकार्पण पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेचच करण्यात येईल, अशीही माहिती आमदार चंद्रदीप नरके यांनी दिली. धामणी लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना धामणी धरणाचं पाणी येत्या उन्हाळ्याला मिळणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पाणीपूजनही केलं जाईल. बस गाड्यांच्या लोकार्पण प्रसंगी कुंभी बँकेचे चेअरमन आणि गोकुळचे संचालक अजित नरके, गगनबावड्याचे नेते PG Shinde, आगार व्यवस्थापक Vasanti Jagdale, AA More, MB Patil, गगनबावड्याच्या सरपंच मानसी कांबळे, तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, प्रवासी उपस्थित होते. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून कॅमेरामन तुकाराम कांबळेसह राहुल कांबळे.
आज गगनबावडा आगाराला 5 नवीन गाड्या या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी झाला. अजून 5 गाड्या या गगनबावडा आगाराला आपण दिलेल्या आहेत. पुढच्या टप्प्यात आणि गगनबावडा या आगाराचं नवीन इमारत, पूर्ण सुसज्ज इमारत, म्हणजे प्रवाशांसाठी जर अचानक रात्री आलं तर राहण्याची व्यवस्था, महिलांसाठी वेगळी व्यवस्था, स्वच्छतागृह अशी आधुनिक पद्धतीचं नवीन इमारत या ठिकाणी आगारस्थान या ठिकाणी आपण लवकरच करतोय. आता जवळजवळ 10 गाड्या इथं मंजूर आहेत, 5 आल्या. व जर काय आणि लागल्या तर निश्चितपणे आणि 2-4 गाड्या आपण मागू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि विशेष करून आमचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी या दुर्गम भागाला 10 गाड्या मंजूर केल्या, त्याबद्दल मनपूर्वक त्यांचा मी या ठिकाणी आभार मानतोय. आणि STची सेवा ही खऱ्या अर्थानं नागरिकांना सुखकर प्रवास होण्यासाठी STची सेवा अतिशय आवश्यक आहे आणि त्या चांगल्या गाड्या येणं, त्यांचा सुखकर प्रवास होणं, ST खातं सातत्यानं प्रशासन कर्तव्यदक्ष असते, त्याला अधिक गतिमान करणं आणि त्याला सुखसोयी प्रवाशांसाठी वाढवणं हेच आमचे या ठिकाणी निश्चित ध्येय आहे.
ठीक आहे सर, ह्याला जोडून आणखीन एक प्रश्न असा आहे की तुम्ही नेहमीच विकास कामं करतच असताय.
बावेली ते गारवलीच्या दरम्यान जो नवीन दवाखाना झालेला आहे, त्या दवाखान्यासंदर्भात तो कधी चालू होणार आहे?
गारिवड्याचा नवीन PHC centre झाले, त्याचं लोकार्पण सोहळा लवकरच, आता अधिवेशन चालू आहे, मधल्या काळामध्ये आपण त्याचा लोकार्पण सोहळा लवकरच करतो.
चालेल. आणि तुमच्याच प्रयत्नांना धामणीसाठी भरपूर प्रयत्न तुमचा झालेला आहे.
धामणीचं पाणी यावर्षी अडवलं जाणार आहे. यावर्षी धामणीच्या पाण्याच्या पाणीपूजनासाठी आपले पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा दौरा आपण कायम करतोय आणि निश्चितपणे यावर्षी जे पाणी अडवलं आहे ते शेतीला धामणी प्रकल्पात, धामणी अंतर्गत जे बीज क्षेत्र आहे त्यांना निश्चित यावर्षी पाणी मिळणार आहे.
धन्यवाद सर. आपले आमदार साहेब लाडके आमदार साहेब होते आणि विकास कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून अनेक झालेले आहेत आणि आज आपण बघतोय की एवढ्या सकाळ सकाळी साहेब इथं पोहोचले आणि एकाच वेळी ह्या तिन्ही गोष्टींची सविस्तर माहिती दिलेली आहे. तर धामणी वासियांना सुद्धा ही सुखद बातमी आहेच, त्याचबरोबर एसट्या कमी पडणार नाहीत याची सुद्धा साहेबांनी गॅरंटी घेतलेली आहे इथं. तर कॅमेरामॅन तुकारामसह राहुल कांबळे, नेक्स्ट TV, Gaganbawada. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळा कोल्हापूर विभागाच्या अंडर गगनबावडा कार्यरत आहे. या आगाराला 5 बसेस आज नव्याने BS6 Leyland या प्रकारातील दाखल झालेल्या आहेत. सदरच्या बसेस या आगाराला मिळाव्यात यासाठी तालुक्यातले ग्रामस्थ असतील, लोकप्रतिनिधी असतील, आमदार साहेब आहेत आणि प्रशासन म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो. सगळ्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि आज आपल्या आगाराला 5 नवीन बसेस दाखल झालेल्या आहेत. ह्या नवीन बसेस अत्याधुनिक पद्धतीच्या आहेत. ह्या नवीन बसेस साध्या असल्या तरी त्याला पुशबॅक सीट्स आहेत, त्याला चार्जिंगची सुविधा आहे आणि अतिशय उत्कृष्ट दर्जाची बस ही आहे. यामधून प्रवास करताना अतिशय आरामदायी सुखकर प्रवास होणार आहे. सदरच्या बसेस आता 5 प्राप्त झालेल्या आहेत. आणखीन भविष्यात 5 बसेस आपल्या आगाराला प्राप्त होणार आहेत. अशा प्रकारे नवीन पद्धतीच्या 10 बसेस आपल्या आगाराला प्राप्त झाल्यानंतर आपण प्रवाशांची चांगल्या पद्धतीची सेवा अजूनही आम्ही देणार आहोत. आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत.
धन्यवाद साहेब. तर ह्या नवीन एसट्या आणि ह्याचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे. इथं बसणाऱ्या प्रवाशांना अगदी कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा प्रकारच्या सीट्स तयार केलेल्या आहेत. त्याचबरोबर चार्जिंगची व्यवस्था केलेली आहे आणि एकंदरीत ती अतिशय चांगल्या प्रकारे कसं प्रवासी लोकांना त्याचं समाधान मिळेल अशा प्रकारच्या बनवलेल्या ह्या बसेस गगनबावडा डेपोला मिळाल्या आहेत. धन्यवाद साहेब. तर गगनबावडा आगाराला ह्या प्राप्त झालेल्या 5 बसेस आहेत, त्या आतून कशा आहेत त्या बघूया आपण. अतिशय चांगल्या प्रकारच्या ह्या बसेस बनवलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रवाशांना आरामदायी कसं बसता येईल तर त्यासाठी अगदी ह्या सीट्स मागे पुढं करता येतात. हे एक समाधानकारक प्रवास, कारण लांबचा प्रवास करत असताना आपल्याला समाधानकारक प्रवास करण्यासाठी तशा सीट्स अवेलेबल लागतात आणि त्या अशा अवेलेबल बनवलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक सीटजवळ एक चार्जर लावण्याची व्यवस्था केलेली आहे. इथं जर आपण झूम करून बघितलं तर इथं चार्जर आपल्याला लावता येतील आणि आपल्याला घरातून गडबडीने निघाल्यानंतरनं सुद्धा चार्जिंग झालं नाही, हे सुद्धा प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह झालेला आहे. तर अशा प्रकारचे हे ST अतिशय सुंदर बनवलेले आहेत. प्रवाशांना प्रवास करण्यासाठी सुखकारक कसा प्रवास करता येईल ह्या प्रत्येक गोष्टीचा विचार करून ह्या बसेस बनवलेल्या आहेत.